नमस्कार प्रेक्षक हो, ठरलं तर मग मालिकेच्या एकवीस डिसेंबरच्या भागात तुम्ही पाहणार आहात, कल्पनाने सायलीचे सगळे कपडे एका बॅगेत भरून चैतन्याला ती बॅग नेऊन सायलीच्या तोंडावर फेकायला सांगितले. हे ऐकून अर्जुन मात्र खूप नाराज होतो. इकडं मधुभाऊ सायलीला तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढायला सांगतात आणि म्हणतात, मी एका अविवाहित स्त्रीच्या गळ्यात मंगळसूत्र पाहू शकत नाही. आता मात्र हे ऐकून सायलीला मोठा धक्का बसतो. ती कळवळूनच मधुभाऊंना म्हणू लागते, मधुभाऊ मी अविवाहित नाही आहे, मी अर्जुन सुभेदारांची बायको आहे. इकडं अर्जुन आणि चैतन्य तेवढ्यातच सायलीच्या घरासमोर बॅग घेऊन येतात. सायली सांगत असते, आमच्या दोघांचं खरं लग्न झालं होतं मधुभाऊ, तुम्ही विश्वास ठेवा. आता मधुभाऊ म्हणतात, ते लग्न नव्हतं, ते एक कॉन्ट्रॅक्ट होतं आणि कॉन्ट्रॅक्टची कोणतीही खून तू अंगावर घालण्याचा तुला अधिकार नाही आहे, ते लग्न नव्हतंच तुझं. असं म्हणतच मधुभाऊ तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र पकडतात आणि ते खेचू लागतात. सायली आकांताने ते मंगळसूत्र पकडून ठेवते, तिला ते तुटू द्यायचं नसतं. पण मधुभाऊंच्या पुढं तिचं काहीही चालत नाही. ते जोरात हिसका मारून तिचं मंगळसूत्र तोडून टाकतात. एव्हाना तिथं अर्जुन आलेला असतो. हे सगळं पाहून त्याला खूप वाईट वाटतं. आता विखुरलेले मंगळसूत्राचे मणी सायली गोळा करू लागते आणि ते परत एकदा गुंफू लागते. हे सगळं पाहून अर्जुनच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर प्रेक्षक हो, अर्जुन परत एकदा सायलीच्या गळ्यात हक्काने मंगळसूत्र घालू शकेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.